उत्तर कोपर्डे येथील रेल्वे भुयारी मार्गामुळे तीन गावांची अक्षरशः परवड झाली आहे. पावसाळ्यात साठणारे पाणी, गाळ आणि दोन्ही बाजूच्या दलदलीमुळे शेतकरी, महिलांसह विद्यार्थ्यांची चिखलातून फरफट होत आहे. राजकीयदृष्ट्या महाराष्ट्राची अधोगती आणि बदनामी सुरू असून सध्या लोकशाहीची चेष्टा करत असलेल्या राज्य सरकार मोडीत काढण्यासाठी महाविकास आघाडीच्या पाठीशी एकसंघ राहावे, असे आवाहन आमदार बाळासाहेब पाटील यांनी केले. सातारा नगरपालिकेच्या माध्यमातून गोडोली तळ्याचे सुशोभीकरण केले जात आहे. या तळ्यात येणाऱ्या ओढ्यावर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्याचा निर्णय पालिकेच्या नुकत्याच पार पडलेल्या प्रशासकीय सभेत घेण्यात आला. याचबरोबर सातारा शहरातील हेरिटेज वास्तू परिसर नो हॉकर झोन व या ठिकाणी फ्लेक्सलाही बंदी करण्याचा निर्णय देखील सभेत घेण्यात आला. वीर धरणाच्या नीरा उजवा कालव्याला फलटण शहरातील कारखान्याच्या बाजूला पडलेल्या मोठ्या भेगांमुळे कालवा फुटण्याची भीती व्यक्त होत असताना कार्यकारी अभियंता शिवाजी जाधव व सहकारी आणि तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी पाटबंधारे विभागाला केलेल्या सूचनांमुळे आणि संबंधितांनी त्वरित केलेल्या उपाययोजनांमुळे धोका टळला. गुरुवारी कालव्याला भेगा पडल्याचे निदर्शनास आल्यावर प्रशासन, पाटबंधारे विभाग, संबंधित यंत्रणांच्या माध्यमातून तातडीने उपाययोजना राबवण्याबाबत कार्यवाही सुरू करण्यात आली. कागद जाळल्याच्या कारणावरून पती पत्नीला तिघांनी मारहाण केल्याची घटना मलकापूर आगाशीनगर येथील इंद्रप्रस्थ कॉलनीत घडली. या प्रकरणी गुन्ह्यातील तिन्ही संशयितांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. कराड तालुक्यातील किवळ येथे माळरानावर वनराई फुलवण्याचा निर्धार करण्यात आला. त्यानुसार वेणूताई चव्हाण कॉलेजमधील संगम ग्रीन क्लब व NSS विभागाच्या वतीने राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्या संगीता साळुंके तसेच प्राचार्य डॉक्टर SR Sarode यांच्या प्रमुख उपस्थितीत 130 रोपाची लागवड करण्यात आली.
महाबळेश्वर येथे आराम चौकात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा बसवण्याच्या अनुषंगाने पुतळा समितीसोबत पालकमंत्री शंभूराज देसाई यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. यावेळी महाबळेश्वर बाजारपेठेच्या चौकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा तात्काळ बसवण्यात यावा, असे निर्देश पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिले. या बैठकीला जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी यशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्यासह समितीचे सदस्य उपस्थित होते. सातारा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयास ISO 9001:2015 नामांकन प्राप्त झाले. तसेच यामुळे ISO नामांकनात कृषी विभागात राज्यात जिल्हास्तरावरील कार्यालयाचा मानही साताऱ्याला मिळाला आहे. माण दुष्काळी तालुक्यासारख्या भागात वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर होत असून दहिवडी कार्यक्षेत्रात येणाऱ्या अनेक गावात वृक्षतोड सुरू असल्याचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष राजू मुळीक यांनी वनविभागाच्या निदर्शनास आणून दिले आहे. या वृक्षतोडीमुळे भविष्यात शेतकऱ्यांना गंभीर संकटाला सामोरे जावे लागेल, असे मत व्यक्त केले. याबाबतचे पत्र त्यांनी दहिवडी वनपरिक्षेत्राचे अधिकारी अमित मुळीक यांना दिले. सन 2024-25 या गळीप हंगामात साखर आयुक्तालयाकडून ऊस परवाना दिल्याशिवाय उत्पादन घेता गाळप येणार नाही. विनापरवाना गाळप सुरू केल्यास साखर कारखान्यावर कारवाईचा इशारा साखर आयुक्त डॉ. कुणाल खेमनार यांनी दिला. गाळप परवाना देण्याबाबतचा कार्यक्रम परिपत्रकाद्वारे जाहीर करण्यात आला असून त्यानुसार कारखान्यांना 15 ऑगस्टपासून 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहेत. शासनाच्या योजना कुठल्याही एका राजकीय पक्षाच्या नाहीत. त्या जनतेच्या पैशातून कर रूपाने घोषित केल्या जातात. मात्र सत्ताधाऱ्यांनी राजकारण आणि मतासाठी या योजनेचे भांडवल करीत आहेत, असा आरोप आमदार बाळासाहेब पाटील यांनी यशवंतनगर येथील कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात बोलताना केला. सरपंच हा गावाचा दिशादर्शक असून गावाच्या विकासात त्याचे योगदान महत्त्वाचे असते. त्यामुळे सरपंच म्हणून जबाबदारी पार पाडताना सर्वांना सोबत घेऊन वाटचाल करणे गरजेचे आहे, असे मत लोकनेते बाळासाहेब देसाई कारखान्याचे अध्यक्ष यशराज देसाई यांनी व्यक्त केले. पाटण विधानसभा मतदारसंघातील शिवशाही संपर्क दौऱ्याचा समारोप मल्हारपेठ येथे झाला, त्यावेळी ते बोलत होते.
पाटण तालुक्यातील बनपेटवाडी, येराडसह आसपासच्या गावातील आरोग्याची समस्या लक्षात घेता बनपेटवाडी येराड ग्रामपंचायतीच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर होण्यासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे मागणी करण्यात आली. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानंतर अखेर येराड येथे प्राथमिक आरोग्य केंद्राला मंजुरी मिळाली आहे. कराड येथील टिळक हायस्कूलला अक्षर भारती संस्था व प्रथमेश जीवन फुके यांच्यामार्फत तब्बल 550 विविध प्रकारचे विविध भाषेतील ग्रंथ भेट देण्यात आले. ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांना लहान वयातच वाचनाची गोडी निर्माण व्हावी, भविष्यात वाचनाच्या माध्यमातून त्यांच्यावर उत्तम संस्कार व्हावेत, त्यांचा शैक्षणिक विकास व्हावा या उद्देशाने अक्षर भारती संस्था मदत करीत आहे. माण तालुक्यातील दहिवडी शहरातील विविध विकास कामांसाठी आमदार जयकुमार गोरे यांनी 5 कोटीचा निधी मंजूर केला. मात्र नगरपंचायतीतील सत्तेत असणाऱ्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी नगरपंचायतीच्या सभेत या विकास कामांना विरोध केला. त्यामुळे भाजप नगरसेवक आक्रमक झाले. यावेळी दहिवडीच्या विकासाला खो घालणाऱ्या राष्ट्रवादी नगरसेवकांचा निषेध करण्यात आला. दहिवडी नगरपंचायतीच्या सभेत आमदार जयकुमार गोरे यांनी मंजूर करून आणलेल्या विकास कामांचा विषय अजेंड्यावर घेण्यात आला. याला राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी विरोध केला. सातारा जिल्ह्यातील कराड येथील दोन टोळ्या तडीपार करण्यात आल्या आहेत. दोन टोळ्यांमध्ये सहा सराईत गुन्हेगारांचा समावेश असून त्यांना 2 वर्षासाठी हद्दपार करण्यात आले आहे. कराड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत सातत्याने गुन्हे करणाऱ्या टोळींचा यामध्ये समावेश आहे. अमित हनुमंत कदम, वय 27, राहणार सैदापूर कराड, मूळ राहणार अंतवडी, तालुका कराड. सनी सुरेश शिंदे, वय 25, राहणार ओगलेवाडी. बाहिद मुल्ला, वय 26, राहणार विंग. रिजवान नदाफ, वय 24, राहणार मलकापूर अशी तडीपार केलेल्या टोळीतील संशयितांची नावे.